हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. माझ्या ताई किंवा मैत्रिणीच नाही तर माझे दादाही खूप माझे व्हिडिओ आवडीने बघतात आणि खरोखर कमेंटही करतात. आणि कधी आता दादाचं नाव दिसतं तर कधी ताईचं नाव दिसतं, तर कृपया असा गैरसमज करून घेऊ नका की दादाच म्हणते किंवा ताईच म्हणते, तर तसं काही नाही. कारण मला आता त्या नावावरूनच मी तुम्हाला ठरवत असते की दादा आहे की ताई आहे म्हणून. तर कृपया मला सांगत जा की तुम्ही एक कमेंट करत जा, मी तुम्हाला नेहमी सांगत असते. आणि तुम्हाला कुठे काही हे करायचं असेल, समजा कोणाचा बर्थडे असला, विश करायचं असलं तर आपण तसंही आपल्या चॅनलवरती आता एखाद्या मुलाचा असो किंवा माझ्या ताईचा असो किंवा दादाचा असो, तर मला उद्या त्यांचा बर्थडे असला तर आपल्या आता व्हिडिओ तर डेली येतातच, फक्त जे आपल्या व्हिडिओचं टायमिंग असतं ते थोडं मागे पुढं होत असतं. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे मी ही विश करेन, त्या बाळ असो किंवा माझी ताई असो, दादा असो, कुणीही असो आपल्या यूट्यूब परिवारामध्ये. आणि आपला यूट्यूब परिवारही त्या कमेंटमध्ये आपल्याला शुभेच्छा देत असतो. तर हे आपला जेणेकरून आपलं थोडं जे म्हणजे बोलण्याची पद्धत आहे किंवा आपली बघण्याची पद्धत आहे तुम्ही सांगत जा आणि प्रत्येकाला प्रत्येकजण सांगा, प्रत्येकजण आपण एकमेकाला शुभेच्छा देत जाऊ, जेणेकरून आपला आशीर्वाद कुणी एखाद्यासाठी चांगला ठरू शकतो. त्यासाठी आपल्याला मी म्हणत असते की कमेंट करत जा, तर तुम्ही कुणीच कमेंटही करत नाही, परंतु आता बऱ्यापैकी आपल्या चॅनलवरती कमेंट यायला लागल्या. आणि एक लाईक करत जा फक्त व्हिडिओला, एवढीच माझी अपेक्षा असते. तर लाईकमुळे काहीच भेटत नाही, फक्त मला एक आनंद निर्माण होतो की आपले व्हिडिओ आवडतात म्हणून. चला तर मग आजच्या व्हिडिओकडे वळूया, जास्त न बोलता. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे, तर आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन लवकरच येत आहे. किती तारखेला? 10 एप्रिलला. तर आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर आता यूट्यूबवरती सुरू झालेलं आहे की 21 दिवसांची स्वामी सेवा. तर आता आपला व्हिडिओ हा थोडा लेट आहे किंवा मी केला नाही असं समजा, परंतु आपल्या हातामध्ये अजून 11 दिवस बाकी आहे किंवा आता कुणाकुणाला शक्यही होत नाही 21 दिवस करणं किंवा 21 लगातार पारायण करणं किंवा आपण आता किंवा आपण 11 पारायण करू शकतो अजूनही. आता कुणा कुणाला 11ही करणं शक्य नाही, कुणा कुणाला 3ही करणं शक्य नाही. आता बऱ्याच जणांना म्हणजे तकलीफ होते बसायला किंवा कुणाला वेळ नसतो. आता म्हणजे बरेच असे माझे ताई दादा जे आहेत ते आता म्हणजे प्रत्येकाला ज्याच्या परी त्याला काम असतं. तर मी त्याबद्दलच तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे की आपल्याला पारायण कसं करायचं, कशी सुरुवात करायची आणि किती करायचे आपल्याला पारायण. तर मी जे सांगेल ते तुम्ही कराच असाही माझा अट्टहास नाही, परंतु तुमच्याकडनं जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे प्रगट दिनापर्यंत. आता मीही 21 दिवसाची सेवा केलेली नाही, खरोखर सांगते, मलाही 31 तारखेपासून चालू करायची आहे, मलाही 11 पारायण करायची आहे आणि मी 31 मार्च पासून सुरू करणार आहे. मलाही जमलं नाही 21 दिवसाची सेवा करायला, असतात आपल्या महिलांच्या काही अडीअडचणी, तर त्यामुळे मलाही शक्य झालं नाही. तर आता पहिली गोष्ट जी आहे ती आता आपल्याला तुम्हाला जर 11 पारायण करायचे असतील तर म्हणजे तुमची जी कुठली मनातून इच्छा असेल, खूप दिवसांची इच्छा असेल आणि ती पूर्ण होतच जर नसेल तर तुम्हाला काय करायचं, मनामध्ये तुम्हाला संकल्प करायचा की मी हे 11 पारायण करणार आहे स्वामी महाराज, हे कृपया तुम्ही करून घ्या. आणि इथे एक सांगेन की आपण कितीही ठरवलं आणि कितीही काही झालं तर आपल्याकडनं सेवा करून घेणारे हे स्वामी महाराजच आहे. त्यांनाच आपल्याकडून सेवा करून घ्यायची असली तर ते कधीही करून घेतात आणि त्यांना जर आपल्याकडनं सेवा करून घ्यायची नसेल तर त्यामध्ये कोणत्याही अडीअडचणी काही ना काही होतच असतं. हे माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण मला कित्येक वेळा झालं मी जसं ठरवलं तसं माझं कधी झालं नाही, त्याच्या उलटच होऊन गेलं. परंतु आपल्याला तसं करायचं नाही. आता तुमची जी कोणती कठीण इच्छा असेल तर तुम्हाला संकल्प करून 11 पारायण करायची आहे. आता ज्यांना शक्य होईल ते 11 पारायण करू शकता. आता ज्यांना शक्य होत नाही रोज एक पारायण करायला, दररोज एक पारायण करायला, आणि जे 11 पारायण संकल्प करून करणार आहात त्यांच्यासाठी एक सांगेन की आता इथे समजा अशी पण कमेंट येईल की मग आपल्याला 11 पारायण करायची आहे तर इथं ब्रह्मचर्याचं पालन करायचं का किंवा मी बाहेरचं खाऊ शकते का? तर एक सांगेन मी माझ्या स्वामी परिवाराला, आपण फक्त सेवेकऱ्याच्याच घरचं अन्न कधीही खायला पाहिजे, इतर कुणाच्या घरचं अन्न खायचं नाही, कारण त्या परान्नाचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामध्ये आपल्याला आपण जेव्हा कुणाच्या पण घरचं अन्न ग्रहण करतो त्यामध्ये त्याचे विचार असतात. आता कुणाच्या मनात आता माझ्या मनात काय विचार आहे, म्हणजे वाईट आहे की चांगले आहे हे तुम्हाला माहिती आहे का? मी जर तुम्हाला करून म्हणजे भोजन करून खाऊ घातलं, जेवण बनवून खाऊ घातलं तर माझे विचार त्या अन्नामध्ये जातातच, असं एक हे. आणि ज्या घरात मांस मच्छी हे असे होतं त्या घरचं अन्न आपल्याला कधीही खायचं नाही पारायणाच्या काळात, त्यासाठी आणि विटाळाचंही खायचं नाही. म्हणून काय करायचं आपल्याला, आपण जेव्हा पारायणाला सुरुवात करणार आहोत तेव्हा आपल्याला परान्न बिलकुल घ्यायचं नाही. जर आता तुम्हाला शक्यच नाही समजा, आता कोणी बाहेर गावी असेल काही असेल तर त्याला एक समजा नाविलाज आहे आणि आपण जर विकत घेऊन खात असू तर आपण त्याचे पैसे कसं देतो, पे करतो, तर त्याचं आपल्याला काही दोष लागत नाही. पण फुकटचं आपल्याला दुसऱ्याचं खायचं नाही पारायणाच्या काळात, कारण तेव्हा आपण जेव्हा दुसऱ्याचं घरचं खातो तेव्हा आपण जी सेवा करतो ती दुसऱ्याला जात असते. त्यासाठी आपल्याला परान्न कधीच घ्यायचं नाही पारायणाच्या काळात आपल्याला. आणि एरवी देखील मी सांगेन की खात जाऊ नका. मी तर खात नाही, मला आवडत नाही, मी माझं काही असं मी माझंच खात असते, मला ती म्हणजे एक पहिल्यापासूनची सवय आहे. तसं तुम्हीही एक एक आपल्या जीवनामध्ये एक एक सवय लावत चला, एक एक म्हणजे नियम बदलत चला, आपल्याला काय करायचं आहे. आणि खरोखर स्वामी भक्ती करा किंवा इतरही देवभक्ती करा, खरोखर तुमचं आयुष्य नाही पालटलं तर मला सांगा. कारण मी तुम्हाला जे सांगते, या आधी मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी पहिलेही काय होते, मी खरोखर एक म्हणजे हातावरच हे केलं होतं, हातावरच जी कमाई केली होती ती समजा गेली होती, परंतु 2 वर्षाचा काळ माझा खूप कठीण गेला होता. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, थोडक्यात सांगते इथे. परंतु त्यातून मी परत कशी वर आले आणि कशी समजा एकदम अशी कम्फर्टेबल झाले नाही किंवा एकदम अशी श्रीमंती आली नाही, परंतु आज मी 4 घास जर सुखाने खात आहे तर ती खरोखर माझ्या स्वामींची आणि माझ्या महादेवांचीच कृपा आहे, हे तुम्हाला मी नक्की निश्चित सांगू शकते. म्हणून मी तुम्हाला सांगते की थोडीफार तरी सेवा करा. आता आपण 11 पारायणाचं झालं, त्या 11 पारायण जेव्हा करणार आहोत तेव्हा आपल्याला काय करायचं की 11 पारायणाला आपण सुरुवात करणार आहोत. आता तुम्हाला सुरुवात 31 पासून करायची आहे, म्हणजे तुम्हाला 10 तारखेपर्यंत तुमचे 11 पारायण होतात प्रगट दिनापर्यंत. आणि तुम्हाला पारायण करायच्या आधी संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, एक फुल घ्यायचं, पाणी घ्यायचं, थोडक्यात सांगते, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, बघा तो आवर्जून, ज्यांना माहिती नसेल तर. आपलं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र तुम्हाला माहित नसेल तर कश्यप म्हणून तुम्ही तो शब्द तिथे वापरायचा आणि पाणी सोडून द्यायचं आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची. आता हे 11 दिवस जर तुम्हाला पारायण करायचं आहे, तुम्ही संकल्प करून करणार आहात, तुमची कठीणातली कठीण इच्छा महाराजांना सांगायची आणि इथे तुम्हाला 11 दिवस मात्र ब्रह्मचर्याचं पालन करायचं, कारण आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे, तेव्हाच आपल्याला आता काही काही नियम असतात आणि आपण जेव्हा हे नियम पाळतो तेव्हाच आपल्याला त्या सेवेचा किंवा भक्तीचा आपल्याला लाभ होत असतो. आणि आपण दिवसभर जर समजा उपवास केला किंवा पारायण केलं आणि असे गलत जर कामं केले तर आपल्याला काहीही त्या सेवेचं किंवा आपल्याला त्या भक्तीचं काहीच पुण्य भेटत नाही. निदान जिथल्या तिथे तरी आपल्याला ते नियम पाळायला हवे. हे झालं 11 पारायणाची माहिती. आता ज्यांना 2 करा 3 करा, आता ज्यांना शक्यच होत नाही तर त्या दिवसापर्यंत तुम्ही 10 तारखेपर्यंत आता अगदी 2-2 अध्याय वाचा. 2-2 अध्याय वाचले तरी तुमचं एक पारायण तेवढ्या दिवसात तुम्ही कव्हर करू शकता. नाही झालं तर तुम्ही 3-3 अध्याय वाचून तोपर्यंत तुमचे अध्याय होऊन जातात, म्हणजे एक पारायण होऊन जातं. हे एक झालं. आता आणखी दुसरा नियम सांगते तुम्हाला. आता ज्यांना शक्यच होत नाही आता तुम्हाला जर आता इथे कोणतीच म्हणजे सेवा तुम्हाला शक्य होत नाही, पारायण करणं शक्य होत नाही, आता तुम्ही आता दिवस आपण जर एरवी बाहेर उभे राहिलो, आता समजा कोणी बायका उभ्या राहिला तर आपण तिथे राहतो. आता 10 मिनिटे तर सहज आपण बोलत गप्पा मारत उभं राहतो की नाही, तर आपल्याला तेवढ्या 5 मिनिटात आपला एक अध्याय वाचून होतो. असं काही नाही की आपले एवढे पारायण त्या दिवसापर्यंत झाले पाहिजे. तर तुम्ही एक अध्यायाला सुरुवात करा, एक एक अध्याय वाचा. आता मी सांगते, माझे मिस्टरही रोज स्वतः एकच अध्याय वाचतात. आता त्या माणसाला वेळ नाही, आता कोण काय करणार आहे. स्वामी महाराजही समजून घेतात की आपण फक्त एक अध्याय वाचायचा. आपले आता तोपर्यंत किती तुमचे आजची आता 29 तारीख आहे, आता 30 तारखेपासून जर केलं तर तुमचे 11-12 होतील अध्याय समजा, आणि जे राहिले ते तुम्ही शेवटच्या दिवसामध्येही वाचू शकता, असं काही नाही. आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी तशा पद्धतीने करा, 2-2 वाचा, म्हणजे तुमचं एक पारायण तरी कंप्लीट होईल. आणि आता ज्यांना 2-3 करायचे किंवा 5 करायचे तर त्यांनी 7 अध्याय 3 दिवस वाचले तर 3 दिवसामध्ये त्यांचं एक पारायण होतं, असंही तुम्ही करू शकता. आता तुम्हाला पारायणाची म्हणजे संख्या ठरवून घ्यायची आहे. तुम्हाला 5 करायचे की 7 करायचे की 9 करायचे की 11 करायचे, आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी 21 केले तर खूपच छान, असं काही नाही. परंतु मी काय सांगत आहे की ज्यांच्याकडनं होईल त्यांनी ते तशा पद्धतीनं करायचं. आपल्याकडून जेवढी सेवा, आता मी भलाई तुम्हाला कितीही सांगेल तुम्ही एवढे पारायण करा, पण मी करीन, पण तुम्हाला शक्य जर नसेल तर तुम्ही तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही विनाकारण दुःखी होणार ना की आपल्याला एवढे करायला पाहिजे होतं, नाही झाले.
ते कुणाच्या हातचं नसतं. आणि आता पारायण करायच्या आधी आपला सकाळी तुम्ही आता जेव्हा करणार असाल तेव्हा ते अशा दोन पोथी, ही माझी नित्यसेवेची पोथी खूप जुनी आहे. मग ही पोथी मी स्वामी महाराजांच्या केंद्रातूनच घेतलेली आहे. ही पोथी बहुतेक माझी 10-15 वर्षाची आधीची आहे ही पोथी. आता हिला खूप दिवस झालेले आहे. मग हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. तर इथे आहे आता हेच ही जी पुस्तक आहे हे दुसरं आलेलं आहे नवीन, म्हणजे हे समोरचं जे चित्र दिसत आहे हे थोडं वेगळं आहे. हे माझं जुनं पुस्तक असल्यामुळे हे थोडं वेगळं आहे. आता तुम्हाला पारायणाला सुरुवात करायच्या अगोदर काय करायचं, आता आपण जेव्हा पारायणाला सुरुवात करणार आहोत तेव्हा काय करायचं, आपल्याला सर्वप्रथम दिवा धूप दीप लावून घ्यायचा, महाराजांना मुजरा करायचा आणि इथे या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे. तर हे स्वामी स्तवन तुम्हाला पहिले अगोदर म्हणायचं, नंतर एक माळ करायची किंवा तुम्हाला 11 माळी करायच्या. हे झालं, हे म्हणून झालं की हे अगदी छोटंसं आहे, पण हे म्हणायचं तेव्हाच आपली सेवा हे एवढं आहे. हे स्वामी स्तवन हे एक पान आणि हे एक पान आहे. तर तुम्हाला हे स्वामी स्तवन पहिले म्हणायचं आणि नंतर एक माळ करा किंवा 11 माळ करा आणि नंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची मुजरा करून, तरच आपली स्वामी सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते असं मला केंद्रात सांगितलं होतं. मी अगोदर सेवा करायची पण मला माहित नव्हतं तेव्हा, म्हणजे आता थोडी माहिती आहे परंतु नवीन नवीन मला माहित नव्हतं, तर मी नुसती सेवा करत होते. परंतु मला जे मेन केंद्रातले सेवेकरी दादा असतात त्यांनी सांगितलं होतं की आधी स्वामी स्तवन म्हणायचं आणि नंतर आपल्याला पारायणाला म्हणजे पोथी वाचायला सुरुवात करायची. आणि सोबतच तुमची जी नित्यसेवा आहे तीही तुम्हाला चालू ठेवायची आहे. क्रमश आपले 3 अध्याय आणि रोज 11 माळी किंवा एक माळ तुम्ही जी कोणती करत असाल ती सेवा तुम्हाला चालू ठेवायची आहे. आणि पारायणाची एकच वेळ तुम्हाला ठरवून घ्यायची आहे. आणि नाही शक्य झालं तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता, असं काही नाही. आता ही अशी पोथी आहे ही आपली स्वामी चरित्राची. तर हे आहे स्वामी चरित्र. आता हे स्वामी चरित्र पारायण फक्त माझं एका तासात होतं. या अगोदर मला 1.5 तास याला लागत होता कंप्लीट. आता कारण माझं वाचून वाचून म्हणजे याच्या आधीची दुसरी पोथी होती तीही पोथी माझ्याकडे आहे. मी आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल, पण ती खूप मोठी होती म्हणून गुरुमाऊलींनी त्यातली छोटी पोथी ही आपल्याला बनवली आहे आपल्यासाठी. तर ह्या पोथीचं पारायण आपल्याला करायचं आहे. ही स्वामी महाराजांचं पारायण आपल्याला स्वामी चरित्राचं आपल्याला प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जसं करता येईल तसं करा, फक्त स्वामी सेवा करा, मी एवढंच सांगत आहे. आणि खरोखर स्वामी सेवेमुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होतो. जास्त नाही झाली तरी थोडी तरी तुम्ही करा आणि प्रत्येकाने करावी हीच माझ्या युट्यूब परिवाराला मी एक विनंती करते.
हे अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, फक्त मधातच थोडे 2, 3, 4 अध्याय जरा मोठे आहेत. तर एक तास आपलं एका तासामध्ये आपलं पारायण होऊ शकतं. आता जे नवीन सेवेकरी आहेत तर ते त्यांना थोडा वेळ लागेल, समजा 1.5 तास लागेल, तेवढी काही अवघड शब्द नाही आहेत त्यामध्ये, परंतु पारायण करा आणि नाही झालं तरी एक अध्याय तरी कमीत कमी तुम्ही वाचावा, हीच मी माझ्या परिवाराकडे अपेक्षा ठेवते. आणि जेणे आपल्या परिवारामध्ये खरोखर स्वामी सेवेकरी नवीन घडवा आणि तुम्हीही तुमच्या मित्रमैत्रिणींना असे व्हिडिओ शेअर करत जा आणि त्यांना सांगा स्वामी भक्ती करायला. मी तुम्हाला सांगते म्हणून नाही, तर तुम्ही जेव्हा कुठेतरी रोज एक तरी एक स्वामी सेवेकरी बनवण्याचा प्रयत्न तुम्हीही करा, म्हणजे तुम्हीही प्रयत्न करा, म्हणजे त्याचं फळ तुम्हालाही मिळतं. असं व्हिडिओद्वारेच नाही किंवा आता कोणी दुःखामध्ये असेल, संकटामध्ये असेल तर त्याला आवर्जून सांगायचं तुम्हाला कोणते अनुभव येतात सेवा करताना किंवा तुम्हाला काय चमत्कार होतात तेही तुम्ही सांगत जावा एकमेकांना, म्हणजे जेणेकरून समोरचा व्यक्ती जो ऐकत असतो तर त्याचंही मन त्या देवावरती जात असतं. म्हणून आपले अनुभव दुसऱ्यांना सांगायला पाहिजे, ते मनामध्ये ठेवायला नाही पाहिजे. आणि तुम्हाला जर असे कुठले अनुभव येत असतील आणि तुम्हाला जर यूट्यूबवरती शेअर करायचे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती सांगत जा, पाठवत जा तो व्हिडिओ तयार करून मी तुमचा अनुभव नक्कीच माझ्या चॅनलवरती शेअर करेन. मी माझ्या चॅनलवरती नक्कीच शेअर करेन तुम्हाला जर सांगायचं असेल तर इंस्टाग्रामवरती. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर मी माझा एक नंबर तुम्हाला शेअर करेन, त्यावरतीही आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार करूया आणि त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही मला व्हिडिओ बनवून पाठवा, म्हणजे तुमचे अनुभव शेअर करा व्हॉट्सअपवरती. मी तुमचे अनुभव नक्की माझ्या चॅनलवरती म्हणजे आपल्या चॅनलवरती शेअर करेन. आणि ज्यांना नाही शक्य झालं पारायण करणं तर तारक मंत्र अगदी छोटा आहे आणि तो आपला पाठ आहे समजा, आणि नाही पाठ तरी तुम्हाला काय करायचं, तारक मंत्राची सेवा तुम्ही करू शकता. तारक मंत्र 11 दिवस बोला किंवा तुम्हाला तारक मंत्र कसा पठण करायचा किंवा कसा आपल्याला संकल्प करायचा तारक मंत्राचा तेही मी तुम्हाला सांगते. काही नाही, एक ग्लास भरून घ्यायचा, आपली दिवाबत्ती झाली की एक अगरबत्ती लावून ठेवायची आणि आपला उजवा हात त्या ग्लासवरती ठेवायचा आणि आपल्याला एकदाच म्हणा तारक मंत्र. तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही 11 वेळा तारक मंत्र बोलू शकता. तुम्हाला वेळ असेल तर, नसेल तर काही हरकत नाही, एकदा बोला. 11 दिवस तुम्ही तोही संकल्प करून की स्वामी महाराजांना सांगा आणि मी ही सेवा याकरता करत आहे महाराज, कृपया याचा स्वीकार करा आणि ही माझ्याकडून करून घ्या ही स्वामी सेवा. एवढी स्वामींना प्रार्थना करा. स्वामी आपले दयाळू आहे, प्रेमळ आहे, ते आपल्या भक्तांना तारतात. कधी कधी स्वामी महाराज आपली परीक्षा, आपण कितीही सेवा केली एखाद्या वेळेस तर आपली परीक्षा सुद्धा घेतात की हा मला सोडून देतो काय का, किंवा आपली परीक्षा कशी घेतात ते एखाद्या वेळेस म्हणजे आपल्याला साथ देतात, आपल्याकडून आपल्याला त्रास होतो, आपण काय म्हणतो, मी एवढी देवदेव करते, इतका देवदेव करते, एवढं हे करते, तरी मला का याचा अनुभव येत नाही. परंतु आपले तेव्हा ते कर्माचे भोग असतात. असं माझ्याही बाबतीत झालेलं आहे. मी ही खूप सेवा करायची, खूप देवदेव करायची, मी भक्ती करायची, परंतु मलाही जेव्हा पाहिजे तेव्हा मला काहीच भेटलं नाही. ते आता माझा म्हणजे कोरोनापासून तर मी आतापर्यंत त्याच दुःखामध्ये होते. दुःख मला दुसरं कोणतं नव्हतं, मला फक्त पैशाचंच टेन्शन होतं, बाकी दुसरं काही नव्हतं. एक सांगेन इथे, मला कोणाची लाज काही शरम वाटत नाही, मला फक्त पैशाचीच अडचण होती. मी फक्त लॉस गेल्यामुळेच त्या अडचणीमध्ये होते, म्हणून तुम्हाला सांगत आहे. जेणेकरून माझ्या युट्यूब परिवारामध्ये कुणी जर या अडचणीमध्ये असेल, जे म्हणजे याआधी मी ज्या अडचणीत होते त्या अडचणीत असेल आणि माझ्यासारखी त्यांच्यावर जर कुणावर वेळ असेल, जेणेकरून त्या संकटातून तो सावरू शकेल, त्यासाठी मी हे सर्व सांगत आहे. आता ज्यांना ऐकायचं आहे त्यांनी ऐका किंवा बघा, ज्यांना नाही बघायचं, ज्यांना नाही ऐकायचं त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरीही चालेल, काही हरकत नाही. परंतु जे दुःखात आहे, संकटामध्ये आहे, त्यांना तर माझे हे शब्द जर त्यांना उपयोगी पडले, त्यांना जर कुठे फायदा झाला, त्यांचं जर कुठेतरी चांगलं झालं, तर मी खरोखर एक भाग्यवान मी माझ्या स्वतःलाच समजेन. मला कुणी माझी तारीफ केलेलं मला आवडत नाही. मी माझी तारीफ मला जर करायचं झालं तर मी स्वतःच करून घेत असते, कोणाकडनं अपेक्षा ठेवत नाही. मी माझ्या स्वतःकडूनच अपेक्षा असतात माझ्या, मी दुसऱ्यावरती अवलंबून नसते. मी खरं सांगेन तुम्हाला अशा प्रकारे स्वामी सेवा करायची आहे. तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही करा स्वामी सेवा. आता प्रगट दिन जवळ आला म्हणूनच नाही, तुमच्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दररोज स्वामी सेवा करायची आहे. जेवढी झाली तेवढी करा. नाही सेवा करणं झाली, निदान नामस्मरण, श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत राहा. नामस्मरणामुळे किती संकट, किती काय आपला काळ बदलतो हे मी खूप स्वतः अनुभवते आणि मला खूप याचे चांगले रिझल्ट मिळतात, म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मला असाच आपल्या चॅनल बद्दलच एक अनुभव केंद्रामध्ये आता आला होता.
आज आता शुक्रवार आहे आणि मागच्या शुक्रवारीच आला होता. मागच्या 22 तारखेला मला म्हणजे 21 तारखेला मी गुरुवारी केंद्रात गेले होते, तर तेव्हा मला केंद्रामध्ये अनुभव आला होता. तोही अनुभव मी तुमच्यासोबत नक्की फेस कॅमच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि आपले हो एक सांगते, फेस कॅमचे व्हिडिओही तुम्हाला आता इथून पुढे रोज मी टाकण्याचा प्रयत्न करेन. फक्त मला थोडं प्रोत्साहन द्या आणि फक्त कमेंटमध्ये काय करायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांची कमेंट जरूर माझ्या ताई, दादा, मित्रमैत्रिणी, माझे भाऊ, जे कोणी माझा युट्यूब परिवार बघत असेल त्यांनी फक्त स्वामी नामाचा जप करावा एवढीच माझी इच्छा आहे. जी काही माझ्या तोंडून काही वेडेवाकडे शब्द गेले असेल किंवा जेवढी मी तुम्हाला सेवा झाली सांगितली तेवढी सेवा स्वामी महाराजांनी माझ्या युट्यूब परिवाराकडून करून घ्यावी ही स्वामीचरणी अपेक्षा ठेवते आणि स्वामींनी जरूर करून घ्यावी ही स्वामी महाराजांना विनंती करते. आणि कृपया खरोखर स्वामी महाराज करून घेतील तुमची सेवा. अंतःकरणातून करा, शुद्ध मनाने करा, मन निर्मळ ठेवा. देव कुठेही गेलेला नाही, देव खरोखर आपल्या पाठीशी आहे आणि खरोखर आहे देव. देव आहे म्हणूनच आपण आहोत. देवाशिवाय कुठलं झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही हे आपण स्वतः बघतो, परंतु आपण तितका विचार, खोलवर विचार कुणी करत नाही म्हणून आपल्याला ते जाणवत नाही. आता बरेचसे जण असे पण आहेत की ते म्हणतात कुठे देव आहे, उपवास केल्याने काय होतं किंवा हे केल्याने काय होतं. जो करतो त्याला खरोखर अनुभव हा येतो, खरोखर येतो, मला तर येतो, आता बाकीच्यांचं काय सांगू. आणि खरोखर तुम्हाला थोडीफार जर माहिती या व्हिडिओमध्ये आवडली असेल तर तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला असे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील तर. आणि फेस कॅमचे व्हिडिओ तुम्हाला रोज येतीलच, आता संध्याकाळी येतील मात्र फेस कॅमचे व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. एक ते याचा करायचा होता व्हिडिओ मिठाच्या याचा, आज पण शुक्रवारच आहे ना.
कर ना मग.